एक तारीचा तार छेडूनी साधक तो गाई विरानी, एक तारीचा तार छेडूनी साधक तो गाई विरानी, विरह व्यथेचा सूरनाद भेदून गेला तो गगनी, भेदून गेला तो गगनी. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच या महानुभाव यूट्यूब चॅनलवर. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक लीळा श्रवण केलेल्या आहेत, पण आज आपण स्वामींच्या श्रीचरणाने, स्वामींच्या सान्निध्याने, स्वामींच्या निरूपणाने अशी पावन पवित्र झालेली भूमी म्हणजेच डोमेग्राम. या डोमेग्रामच्या पवित्र स्थानी, या पवित्र भूमीत जेव्हा स्वामी 800 वर्षापूर्वी वास्तव्य करत होते त्यावेळी स्वामींनी त्या ठिकाणी अनेक लीळा केलेल्या आहेत आणि त्या लीळेतून आपल्याला अनेक वेगवेगळ्या प्रकारची शिकवण स्वामींनी दिलेली आहे, भक्तजनाला निरूपण केलेलं आहे. आणि त्यातीलच एक सुंदर लीळा आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज आपल्याला या लीळेतून असं समजणार आहे की तो परब्रह्म परमेश्वर कोणत्याही जीवासोबत, कोणत्याही मनुष्यासोबत मतभेद करत नाही. त्या परमेश्वराला वर्णभेद, जातीभेद असा कधीच नव्हता. तो सर्व जीवाला सारखाच मानायचा, इथे कुठलाच मतभेद नसतो. असा मतभेद नसणारा तो परमेश्वर, तो दयाळू आहे, कृपाळू आहे, त्याच्याजवळ दया आहे, त्याच्याजवळ दया आहे, तो दयाळू पण आहे, त्या परमेश्वरापाशी कृपाळू असा आहे. असा तो परब्रह्म परमेश्वर आणि जीवाचं नातं कशा प्रकारे असतं, तर जीवाचं आणि ईश्वराचं नातं आई आणि बालकासारखं असतं. या जगामध्ये अशा दोनच जागा आहेत ज्या ठिकाणी मनुष्याच्या अंतःकरणाला शांती भेटते, मनुष्याला सुकून भेटतो. अशा दोनच जागा आहेत. एक म्हणजे त्या प्रभूच्या पावन श्रीचरणाने पावन झालेली ते भूमीत असलेले ते पवित्र भूमीतील ते स्थान आहे, जे स्वामींच्या संबंधाने पवित्र झालेले ते स्थान आहेत, ते स्थान वंदन केल्याने. आणि दुसरं म्हणजे आईची कुश. आणि खरंच परमेश्वर आणि जीवाचं नातं आई आणि बालकासारखंच असतं का? एक आई तर आपल्या फक्त आपल्या एका मुलाचं, स्वतःच्या मुलाचं भलं इच्छिती, पण हा परमात्मा, तो परब्रह्म परमेश्वर हा तर सकळ जीवाचं चिंतन करत असतो. आणि त्या निढळावर हात ठेवून तो परब्रह्म परमेश्वर या जीवाची वाट बघत असतो. ते कवी म्हणतात ना, निढळावरती हात ठेवून वाटची तू पाहसी.
अहो, निढळावर हात देऊन तो परमेश्वर या जीवाला ज्ञान देतो, ज्ञान देऊन योग्य करतो. आणि परत हा आता याला मी सांगितलेलं आहे, याला आता कळालंच असेल की परमेश्वर आणि जीवामधला फरक, आणि ते आता माझ्याकडे येईल. एका आई जशी आपल्या लेकराची वाट बघत असते तसा निढळावर हात ठेवून हा परमेश्वर अशा जीवाची, अशा मनुष्याची वाट बघत असतो. कधी या जीवाला याचं खरं सुख समजेल, कधी या जीवाला हा जीव योग्य मार्गावर येईल, अशी वाट बघत बसतो तो या सृष्टीचा चालक तो परब्रह्म परमेश्वर. आणि या परमेश्वराजवळ ना प्रत्येक जीवाला प्रार्थना करण्याचा अधिकार आहे, त्या परमेश्वराचं दर्शन करण्याचा अधिकार आहे, त्या परमेश्वराचं स्थानवंदन करण्याचा अधिकार आहे. डोमेग्राम इथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी वास्तव्य करत असताना एक लीळा घडून गेली. त्या लीळेतून कळतं परमेश्वर कशा प्रकारे जीवाला योग्य करतो. आपण फार कष्ट करून त्या परमेश्वराचं स्थानवंदन करण्यासाठी किती त्रास घेऊन, तो दगदग करून, तो त्रास सहन करून त्या परमेश्वराच्या दर्शनासाठी जातो. पण आपल्याला तिथे गेल्याच्या नंतर, त्या स्थानवंदन केल्याच्या नंतर या कष्टाचं, त्या त्रासाचं काहीच वाटत नाही. कारण तो परमेश्वर आपल्याला एक प्रकारचा आनंद देतो. आपल्या शरीरामध्ये, आपल्यामध्ये आपल्याला एक प्रकारचं सुख त्या स्थानवंदनामध्ये भेटत असतं. असंच स्वामींच्या दर्शनासाठी ना डोमेग्राम येथे स्वामी असताना काही स्त्रिया स्वामींचं दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि त्या दर्शन घेण्यासाठी येत असतात. ते स्वामींच्या लक्षात स्वामी बघतात आणि त्या स्त्रियांना दर्शन देण्यासाठी स्वामी बाहेर येत असतात. तेव्हा तिथला ते एक पन्हाळा असतो ना, ते स्वामींच्या श्रीमुकुटी लागतं. त्यामुळे स्वामींना दुःख होतं. हे बाईसाचंही खरं असतं. तेव्हा बाईसा त्या स्त्रियावर, त्या बायावर चिडतात आणि म्हणतात, काही झाले या रांडासी बाई, असं अपशब्द बोलायला लागतात. या टायमाला देवाच्या दर्शनाला आलेले आहेत. स्वामींचं श्रीमुकुट दुखलं ना, तुमच्यामुळेच स्वामीला लागलं ना ते. पण तो परब्रह्म परमेश्वर बाईसाला शांत करत म्हणतात, बाई बाई तुम्ही शांत बसा, तुम्ही असं या बायांना, या दर्शनाला आलेल्या या भक्ताला असं बोलू शकत नाहीत. तुम्ही असं का बोलता? ते आमच्या दर्शनाकरता आलेले आहेत आणि इथं आमच्या दर्शनासाठी आलेले जे जीव आहेत ते इथून सुख घेऊन गेले पाहिजे, इथून ते आनंदाची शिदोरी घेऊन गेले पाहिजे, दुःखाची नाही बाई. त्यांचं अंतःकरण इथं शांत झालं पाहिजे, त्यांचं अंतःकरण पोळून नाही बाई, त्यांचं अंतःकरण दुखवल्या नाही गेलं पाहिजे इथल्या ठिकाणी, असं बाईला सांगतात. या लीळेमधून स्वामींनी बाईसाला अपशब्द बोलण्यापासून तारलं. आणि या दोन स्त्रिया, ज्या स्त्रिया स्वामींच्या दर्शनाला आलेल्या होत्या का, त्यांच्यासाठी स्वामींनी आपलं दर्शन उपलब्ध करून घेतलं. त्यांना दर्शन देऊन त्यांना आनंद दिला, त्यांच्या मनाला शांती दिली. आणि स्वामींचं दर्शन झाल्याने त्या स्त्रियांनाही खूप सुख झालेले होते. स्वामींच्या त्या श्रीचरणा लागल्या, स्वामीपाशी थोड्या वेळ बसल्या. त्या देवाचं चिंतन करण्यात त्या जीवात तो परब्रह्म परमेश्वर त्या मग्न झालेले होते. आणि अशा प्रकारे हा जीव सगळ्यांना, सगळ्या जीवाला योग्य मार्गावर नेण्याचा तो परब्रह्म परमेश्वर प्रयत्न करत असतो आणि वाट बघत बसतो की कधी हा परमेश्वर येईल. परमेश्वर खूप दयाळू आहे. त्या परमेश्वराच्या ठिकाणी स्नेह आहे, त्या परमेश्वराच्या ठिकाणी कृपा आहे, दया आहे. तो परमेश्वर या जीवाला खूप काही द्यायचा प्रयत्न करतो, खूप काही द्यायचं असतं, पण जीव हा तशी योग्यताच करत नाही. देव अनाथाचा नाथ आहे, पण हा जीव अनाथ होत नाही ना. हा जीव या क्षणिक सुखाच्या दूरच जातच नाही. एक गोष्ट असते, एका माणसाला देव प्रसन्न होतो. एक गोष्ट आहे, देवाला एका भिकाऱ्याची खूप दया येते आणि तो परब्रह्म परमेश्वर तो देव त्या भिकाऱ्याला म्हणतो, तुझं भिकारपण सगळं संपून जाईल असं मी तुला दान देतो. तो परब्रह्म, तो ईश्वर, तो देव त्या भिकाऱ्याला दान द्यायला लागतो आणि तो भिकारी त्या देवाच्या पुढे झोळी पसरतो. देव हिरा मोती याच्या वर्षाव त्याच्यावर करतात, पण काय फायदा, त्या भिकाऱ्यापाशी झोळीच नसती घ्यायला, त्याच्या झोळीतून सगळे सोने नाणे गळून जातात. तसंच तर आपल्या जीवाचं आहे ना. आपण त्या परमेश्वरासाठी, त्या ईश्वरासाठी, ते ईश्वराचं ते सुख मिळण्यासाठी काहीच प्रयत्न करत नाहीत, पण जे हे क्षणिक सुख आहे ना, त्याच्यासाठी मात्र आपले अपार प्रयत्न असतात. देव आपल्याला खूप काही द्यायचा प्रयत्न करतो असं बाईसाला सांगतात, बाईसाला शांत करतात आणि मग त्या बाया, त्या स्त्रिया स्वामींच्या जवळ येतात, स्वामीचं दर्शन घेतात. तेव्हा स्वामी त्यांना दर्शनही देतात आणि त्यांना थोड्याच्या वेळ स्वामी अवसर दाखवतात. अवसर तिथे दिलेला असतो. स्वामींचं दर्शन घेतल्यावर त्या स्त्रिया भावूक होतात. स्वामी थोड्या वेळ त्यांच्यापाशी, त्यांच्या ठिकाणी त्यांना निरूपण करतात. त्या स्त्रिया दर्शन घेऊन तिथून निघून जात असतात. अशा ठिकाणी अशा प्रकारे या लीळेतून आपल्याला स्वामींनी असं सांगितलं की त्या परमेश्वराचा या जीवाची किती काळजी आहे. एका मातेला आपले लेकरं सगळे सारखेच असतात, पण हा परमपिता आहे, परमात्मा आहे, याला सगळेच जीव प्रिय आहे. सर्वच जण त्या परमेश्वराला प्रार्थना करतात, त्वमेव माताच पिता त्वमेव, त्वमेव बंधूच सखा त्वमेव. या श्लोकात त्या परमेश्वराला आपण माता पिता बंधू सखा सर्वच या श्लोकातून मानलं जातं, पण सर्वप्रथम स्थान हे या श्लोकामध्ये मातेचं आहे. आणि त्या मातेचं स्नेह, त्या मातेचं ममता स्वामींनी आपल्याला एका वचनातून समजून सांगितलेली आहे. मातेचं स्नेह ते नैसर्गिक आहे हे स्वामी सांगतात आणि ते स्नेह स्वामींच्या आचरणात आहे. आपल्या परमेश्वराच्या जवळ ते स्नेह आहे. स्वामी त्या वचनाचं महत्त्व सांगत असताना भक्तजनाला काय निरूपण करतात? बाई बाई तुम्ही माय आहेत की तुमच्या ठिकाणी आणि ईश्वराच्या ठिकाणी सकळही दोष नासल्या जातील, सकळही दोष हे सामावून घेतले जातात. या जगामध्ये अशा दोनच जागा आहेत ज्या ठिकाणी आपले सगळेच दोष, सगळ्या चुका माफ केल्या जातात आणि झाकल्या जातात. ती म्हणजे एक ईश्वराचे श्रीचरण आणि दुसरं म्हणजे त्या माऊची, त्या मातेची सावली. त्या मातेच्या ठिकाणी सगळे दोष आपले चुकले जातात. पण संत परमेश्वरालाच खरोखर माता पिता मानतात. विचार करा ना, जेव्हा आपल्याला काही लागतं तेव्हा आपण आई ग असा शब्द नकळत आपल्या तोंडातून निघतो. पण संत हे नाते गोते न मानता त्या परमेश्वरालाच म्हणतात देवा, हा शब्द सहज त्यांच्या तोंडातून निघत असतो. बघा ना, मानवी माता फक्त आपल्या बाळाचं कल्याण हो याचा विचार करते, पण ती ईश्वर माता आहे, ती सगळ्या जीवावर सगळ्यावर सारखंच प्रेम करत असते. ते ईश्वराला आपले सगळेच जीव, सगळेच लेकरं प्रिय असतात. पण लेकरं हे वाईट मार्गावर गेले जाऊ लागलं कोणत्याही मातेला मात्र दुःख होतं. पण मात्र या जगामध्ये अशा दोनच जागा आहेत ज्या ठिकाणी आपल्याला शांती मिळते, आपल्या मनाला आनंद भेटतो आणि निस्वार्थ प्रेम भेटतो. ती म्हणजे आईची कुश आणि त्या परमेश्वराचं, ईश्वराचं अधिष्ठान असलेलं मंदिर, मठ किंवा आश्रम. या ठिकाणी आपल्या मनाला शांती भेटते, आपलं अंतःकरण शांत होतं, आपल्याला इथे निस्वार्थपणे भाव भेटले जातो, इथे भेदभाव नसतो. आणि दुसरं म्हणजे माता.
अशा ह्या दोन जागा आहेत. त्या परमेश्वराला सगळ्या जीवाची चिंता आहे. सगळ्या जीवाचं चिंतन करतात. सगळे जीव कधी ते कवी आपल्या भाष्यातून म्हणतात, निढळावरती हात ठेवून तू वाटची पाहसी. अहो, निढळावर कपाळावर हात ठेवून तो परब्रह्म परमेश्वर या जीवाची वाट बघत असतो की हा जीव कधी माझ्याकडे येणार आहे. खूप दयाळू आहे हो देव. त्या देवाच्या ठिकाणी माऊल पण आहे, त्या देवाच्या ठिकाणी दया आहे, पण आट फक्त इतकीच आहे की तू आधी अनाथ होय. अनाथाचा नाथ तो परमेश्वर आहेच, पण आपण आधी अनाथ होतच नाहीत. आपण या नात्यातून, आपल्या या क्षणिक सुखातून बाहेर निघतच नाहीत आणि त्या परमेश्वराची कास आपण धरतच नाहीत. त्या परमेश्वराची कास एकदा जर आपण धरली ना, तो परमेश्वर, तो ईश्वर आपल्याला कधीच सोडत नाही. आणि ते ईश्वर, तो परब्रह्म परमेश्वर सगळ्या जीवाला आनंद मिळावा, सगळ्या जीवाला आनंद मिळावा, शांती मिळावी, सगळ्या जीवांचं अंतःकरण शांत राहावं असा प्रयत्न, असे मार्गदर्शन आपल्या भक्तजनाला तो परमेश्वर करत असतो. आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक लीळा ऐकलेल्या आहेत, पण आज आपण एक अशी लीळा ऐकणार आहोत ज्यातून स्वामींनी आपल्या भक्तालाही असं सांगितलेलं आहे आपल्या सर्वांना की आपण कधीही आपल्याकडून कोणाचं अंतःकरण दुखवू नये. आणि आपल्या ठिकाणी, आश्रमाच्या ठिकाणी इथं कोणी आल्याच्या नंतर तो इथून शांत होऊन गेला पाहिजे, त्यांचं अंतःकरण सुखवून गेला पाहिजे, त्यांच्या मनाला शांती वाटली पाहिजे, ते दुखवून जाता कामा नये.
हा एवढाच उद्देश या लीळेचा होता. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.